पुणे लोकमान्य नगर नवी पेठ the Hindu foundation आणि माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव यांच्या वतीनं आयोजित पुणे कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सवात हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर अर्थात खेळात रंगली पैठणी या लाखो रुपयांच्या बक्षिसांचा वर्षाव असलेला कार्यक्रम अभिनेत्या, गायिका आणि सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. या महिला एकत्रीकरण सांस्कृतिक कार्यक्रमात 4000 महिला उपस्थित होत्या. लोकमान्य नगर जॉगिंग पार्क येथे झालेल्या या खेळ, गाणी, नृत्य अशा कार्यक्रमात अनेक महिलांनी सहभाग घेतला आणि बक्षिसं जिंकली. यावेळी अमृता फडणवीस यांनी महिलांचं कौतुक करून मनोगत व्यक्त केली आहेत. पुण्यातल्या महिला नेहमी काहीतरी वेगळं करतात. आपली महाराष्ट्रीयन पैठणी जगप्रसिद्ध आहे. पूर्वी चीनमधून रेशीम यायचं, पण आता बँगलोरमधूनच आपल्याला आपल्या देशातून रेशीम मिळतं. त्यामुळे मेक इन इंडिया हा फुल फॉर्म पूर्ण होतो. महिलांचं एकत्रीकरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम गेली अनेक वर्ष the Hindu foundation करत आहे, अशी प्रतिक्रिया अमृता फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी करत असलेल्या अनेक उपक्रमांची तसंच संयोजकांनी ठेवलेल्या बक्षिसांची प्रशंसा त्यांनी केली आहे. अमृता फडणवीस यांना पत्रकारांनी पुण्यातील महिलांविषयी काय वाटतं असं विचारल्यावर त्यांनी त्वरित पुणे की नारी सबसे भारी असे उद्गार काढले. सोन्याच्या दागिन्यासाठी काढलेल्या लकी कुपनमधून एक तोळ्याचा अस्सल सोन्याचा नेकलेस रुपाली शिंदे यांना मिळाला. पुरस्कार वितरण समारंभाचं सूत्रसंचालन मिलिंद कुलकर्णी यांनी केलं. खेळातून विजेत्या ठरलेल्या 1 ते 6 विजेत्या महिलांना पुणे मनपा माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने, महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, भाजपा प्रदेश प्रवक्ते कुणाल टिळक, भाजप कसबा मंडल अध्यक्ष राजेंद्र काकडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय. याप्रसंगी भाजपा व्यापारी आघाडी अध्यक्ष श्री उमेश शहा, माजी नगरसेविका सुशीला नेटके, अश्विनी पवार, सुनीता जंगम, दिव्या लोळगे उपस्थित होते. होम मिनिस्टर अर्थात खेळात रंगली पैठणी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लाडके भाऊजी अभिजित राजे यांनी केलंय. या महोत्सवाचं संयोजन माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव आणि जयश्री जाधव यांनी केलं होतं.
मंचावर उपस्थित श्री धनंजय जाधवजी, जयश्रीजी, इतर मान्यवर आणि माझ्या प्रिय भगिनींनो, आज एक खूप सुंदर दिवस उद्भवलाय. जसं तुम्ही म्हटलं, सगळ्या स्त्रिया एकदम सजून धजून अशा आलेल्या आहेत आणि फार छान दिसत आहेत. आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम हिंदू फाउंडेशन यांनी जो आज चालू केलेला आहे, याच्यात पूर्ण एनर्जी भरलेली आहे. हे लक्षात येतं की पुणे की नारी सबसे भारी. तर तुमचा भारीपणा तो दिसून येतोय तुमच्या खेळांमधून सुद्धा. काय छान बॅलन्स केलं तुम्ही. असं मला वाटत होतं मी पण ट्राय करू थोडं, पण खूप मजा आली. एकच खेळ पाहिला, त्याच्यात खूप मजा आली. आणि मला हे कळलं की 25 स्त्रियांना आज लकी ड्रॉच्या द्वारे पैठण्या मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या वॉशिंग मशीन्स आणि अजून खूप काही गोष्टी मिळणार आहेत.
मला वाटतं पैठणी ही आपली एक धरोहर आहे जी जगप्रसिद्ध आहे. तुम्हाला माहित आहे पैठणीचं रेशीम कुठून बनायचं आधी? कुठून मिळायचं आपल्या येवल्याला किंवा पैठणला? तुम्हाला आयडिया आहे कुठून यायचं? जी पैठणी महाराष्ट्रीयन पैठणी वर्ल्ड फेमस आहे, त्याचं रेशीम यायचं चायनामधून आणि आपण चायनीज रेशमावर पैठणी बनवायचो. पण आता तसं नाही आहे. आता बँगलोरमध्ये रेशीम बनतं उच्च क्वालिटीचं, जे आता आपण इथे उपयोग करतो त्याचा, म्हणजे make in India in full form. आणि तेच आहे आपला, हाच आहे नवीन भारत. जिकडे पण पाहायचं तिथे प्रगतीची वाट दिसते. तो आहे आपला नवीन भारत. मला आनंद आहे की पैठणीच्या वर असा हा होम मिनिस्टर कार्यक्रम आहे आणि प्रत्येक स्त्रीला वाटतं तिच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी पैठणी, दोन चार पैठण्या असायला पाहिजे. आणि जनरली ते आपले पती किंवा आवडते लोक आपल्याला गिफ्ट करतात, पण स्वतः इथे येऊन खेळून आपलं कर्तृत्व गाजवून तुम्ही पैठण्या घेणार आहेत या कार्यक्रमाद्वारे, ही खूप छान बाब आहे आणि तुम्हाला ते लक्षात राहील जेव्हाही तुम्ही घालाल पैठणी. तर मला वाटतं आपण हे वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये ही पैठणी आता एन्जॉय करायला पाहिजे, आपल्या मुलांना पण आवडावी त्या प्रकारे ती एन्जॉय करायला पाहिजे. तर एक आपल्या संस्कृतीचा जागर तुम्ही केलाय जाधवजी, याच्यासाठी धन्यवाद. फार सुंदर असा हा कार्यक्रम आहे. इथे येऊन मला छान वाटतंय आणि खूप पुढे निघायचंय आपल्याला, एकत्र पुढे निघायचंय, त्याच्यासाठी एकत्र राहावं लागेल आणि त्यासाठी असे एकत्रीकरण खूप जरुरी आहेत जी आपण घडवून आणली, त्याच्यासाठी धन्यवाद. एवढंच म्हणून मी आपले दोन शब्द थांबवते आणि एवढंच म्हणेन की देश तोच प्रगत आहे ज्यात स्त्रीचा आदर आहे, स्त्रीला प्रेम आहे, देता येतं आणि घेता येतं. आणि मला गर्व आहे की आपला देश त्या रस्त्यावर निघालेला आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी द हिंदू फाउंडेशनच्या वतीनं आयोजित हळदी कुंकू होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्रित केलं आणि इतका सुंदर कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याची मेजवानी दिली, ते धनंजयजी जाधव व सौभाग्यवती जयश्रीताई जाधव यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा मनापासून आभार व्यक्त करूयात. आमच्या महिला भगिनींना दररोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये असा विरंगुळा क्वचितच मिळतो आणि ते जाधव कुटुंबियांनी हा योग जुळवून आणलेला आहे. या निमित्तानं मी पाहते, या खेळ पैठणीच्या निमित्तानं माझ्या अनेक मैत्रिणी आज स्टेजवरती आहेत, विविध कला सादर करतील, पण फार उत्साहामध्ये त्या सहभागी झालेत. स्टेजवरती येणं ह्याच्यासाठी फार धाडस लागतो. सादर केलेली कला आणि मग त्यानंतर मिळणारा निखळ आनंद. या ठिकाणी उपस्थित सर्वच महिला भगिनींना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
Bureau report, Star Maharashtra News, Pune.